मराठा समाजासाठी जी आर काढल्यानंतर महाराष्ट्रात ओबीसी नेत्यांमध्ये नाराजी आहे आणि मोर्चेही काढतायत. उद्या मुख्यमंत्र्यांनी मुंबईत बैठक बोलावली आहे, परंतु विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात विदर्भातले ओबीसी नेते उद्याच्या बैठकीला जाण्यास तयार नाही. माझ्यासोबत काही त्यांच्या कोर कमिटीचे मेंबर्स आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. विजय वडेट्टीवार यांच्यासोबत तुमची बैठक झाली, काय निर्णय झाला?
ते बैठकीत आम्ही हेच सांगितलं की आपण जी आरचा विरोध करतोय आणि आम्हाला असं कळलं की उद्याची जी बैठक होत आहे त्यामध्ये जे जी आरला समर्थन करणारे जे लोक आहेत, ज्यांनी म्हटलं की जी आरमध्ये काही चूक नाही, अशाही लोकांना बोलावलं गेलं असं आमच्या लक्षात आलेलं आहे.
नाव सांगा.
त्यामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे काही नेते आहेत, किंवा आता टीव्हीवर आम्ही फ्लॅश होताना दिसतोय बातमी, बबनराव तायवाडे आणि त्यानंतर जे काही ज्यांनी जे समर्थन केलं ज्या लोकांनी, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे नेते आहेत बबनराव तायवाडे, तर हे जे लोक तिकडे जात असतील तर हा मोठा संभ्रम निर्माण होऊ शकतो.
बबनराव तायवाडे यांनी सांग
म्हणून आम्ही अशी भूमिका घेतलेली आहे की ती बैठक जर होत असेल तर सकल ओबीसी महामोर्चा नागपूर यांच्या कार्यकर्त्यांसोबत झाली पाहिजे, अदरवाईज आम्ही बैठकीला जाणार नाही.
उद्या विजय वडेट्टीवार सुद्धा बैठकीला जाणार नाही?
ते उद्या वडेट्टीवार साहेब जातील की नाही जातील, पण समजा ते गेलेही तरी पण आमच्या सकल ओबीसी महामोर्चाचे लोक त्यांच्यासोबत त्या बैठकीला उपस्थित राहणार नाही ज्या बैठकीमध्ये बबनराव तायवाडे किंवा राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे पदाधिकारी उपस्थित राहतील. त्या बैठकीला
विजय विजय भाऊ उद्या जाणार आहे की नाही स्पष्ट सांगा.
ते विजय वडेट्टीवार जातील की नाही ते दिसेल ना बैठकीमध्ये, ते जातील, आम्ही पण जाऊ बैठकीला, पण जर त्या बैठकीमध्ये सकल ओबीसी महामोर्चावर चर्चा होत असेल आणि त्या जी आरवर फक्त चर्चा होत असेल तर आम्ही पण जाऊ. पण असं असेल की दोन्ही पद्धतीने दोन्ही पार्ट्या जर ते बोलवत असतील की एक विरोध करणारे पण आणि समर्थन करणारे पण, तर ते आम्हाला मान्य नाही.
स्पष्ट भूमिका आहे की बबनराव तायवाडे असेल तर तुम्ही बैठकीला जाणार नाही?
Hundred percent.
का का अशी भूमिका घ्यावी लागली?
कारण असं आहे की ऑलरेडी त्यांनी त्याचं जी आरचं समर्थनच केलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आणि हे बबनरावजी आणि वडेट्टीवार साहेब आणि असं एकत्र करून याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार होईल आणि त्या सभेला त्या मिटिंगला अर्थ राहणार नाही आणि त्यामुळे बबनराव जर असतील तर विजय वडेट्टीवार साहेब जाणार नाहीत आणि वडेट्टीवार साहेब जरी गेले तरी आम्ही त्यांच्यासोबत असणार नाही. सकल ओबीसी मोर्चाचा दहा तारखेला मोर्चा असेल म्हणजे असेल.
नक्कीच. विजय वडेट्टीवारजी जाणार आहे का उद्याच्या बैठकीला?
आत्ताच विजय वडेट्टीवार साहेबांनी सांगितलं की बबनरावजी तायवाडे जर असतील ते जाणार नाही असं ठामपणे सांगितलं.
नक्कीच ओबीसी नेत्यांची विजय वडेट्टीवार यांच्या घरी ही बैठक झालेली आहे आणि निर्णय झालेला आहे की जर राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे नेते डॉक्टर बबनराव तायवाडे उद्याच्या बैठकीत असतील तर आम्ही बैठकीत जाणार नाही अशी ठाम भूमिका या नेत्यांनी घेतलेली आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन उमाटे, टीव्ही नाईन मराठी, नागपूर.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.